बाई पावसाचं वातावरण झालंय, सरपण गोळी आणली गोळा करून बाई मरू दे.
गजरे
आता येईन माबी एवढा.
गजरे स्वयंपाक नाही करायचा, नाही करायचा.
हम्म का बरं का
मस्त खाल्लं, खाऊन खाऊन काहीच कामी नाही आलं, नाही करायचं. मी चुलीला चांगलं लावून बसन, नाही करायचं स्वयंपाक
म्हणजे स्वयंपाक का बरं नाही करायचा?
नाही करायचं, तुला सांगितलं ना.
अहो तुम्ही का काही सारखेच पिऊन घरामध्ये कर घाले अहो लक्ष्मी ठिकाणा घरामध्ये.
अरे मी कशामुळे दारू पिते तुला कळायला पाहिजे ना.
काय काही झालं का लगेच यायचं न त्या न तू चुलीला दुऱ्या वर करून द्यायच्या, काय तेवढंच काम झालंय.
तोंड सांभाळ, तोंड सांभाळ.
तो आणि सांभाळ नाही एखाद दिवशी मी तर खरं ना त्या ला जळ त्या लाकडाचा चटका द्यायला बसले खाली गाडाला. हा हे बाई रोजच झालंय, सुटल्या बाशिंगापासून याच्या डोक्याला वैताग झालाय. पिऊन आला का हा तमाशाच घाली तो घरामध्ये.
मी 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 काय म्हणतो बाबा, तुला मी शंभर बारे सांगितले का मला या टायमाला पोऱ्या पाहिजे म्हणजे पाहिजे.
अहो नाही होऊ लागलं त्याला मी काय करू?
हा तुझ्या हातात आहे.
काही लगेच काय वांजाचं नाही ना, पुरी का ना झाले मा काय हातामध्ये?
काय करता पुरीला? पुरी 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 नकोच, मूल पाहिजे मूल.
काय मी काय साच्या बदलणार आहे काय पोटामध्ये? मूल पाहिजे, मूल काला पाहिजे या असा मूल?
हा मग हा
हा जिला झाला ती तिला मोठा नऊ नऊस केले होते मागाळ्यात घालून दिला हा
तू लय ना चर चर नको बोल, तुला सांगतो.
मसुबा चौना दौ. मग बरोबर आहे.
या टायमाला ना मला परत पाहिजे,
म्हणजे मला पुरी होऊ राहिलं म्हणजे काय मात काही प्रॉब्लेम आहे का काय?
नाही तर तू फारकत घे मागू.
मी का फारकत देऊ? अरे वा अरे वा, मी देते ना फारकत.
हा हा माणूस म्हणतो जाऊन दे तवर जाऊन दे जाऊन तवर जाऊन दे, एकदा झालं दोनदा झाली, चौथी पोर झाली, मग काय करायचं?
हम्म मग चौथी पोर झाली त्याला मी काय करू?
नाही मला पोरं पाहिजे, तुला सांगतो मोर चांगलं दवातच म्हणतो की.
कुठून देऊ मी? म्हणजे
हा माणूस ऐकत तवर ऐकत तुला.
ए बाई सकाळ संध्याकाळ नुसते वर हात, सकाळ संध्याकाळ नुसता आला का दिल्या वर दुऱ्या करून चुलीला.
हा नाही मी स्वयंपाकच करून देणार नाही तुला,
हा नासका नासकाच्या एक नंबरचा नासका आहे.
तुला स्वयंपाकच करून देणार नाही, उपाशीच ठेवून तुला मी.
हा हा नको देऊ नको देऊ.
हा मी येईन तिकडून,
असं केलं तरी तू उचलून बाहेरच फेकितो. याच तराला गोष्टी त्याच्यामुळे तर आल्या.
मी येतो वडे बिडे खाऊन, पण तुला उपाशीच ठेवतो.
हा हा जाय जाय यार, याच्यामुळे तर देव उघड डोळे उघडी ना.
हा मग म्हणते बरं
तिकडून मुगू मुगू खाऊन येतो, दारू पितो, लक्ष्मीला लक्ष्मी समजत नाही, याच्यामुळे तर देव डोळे उघडी ना तो आक.
तुला कळत नाही का? तुला तुझ्या मातीला फोन करायचा, तुझ्या बापाकडून पैसे मागायचे, दवाखान्यात जाऊन तपासून यायचं.
हा कोण जाईन तपासायला?
हा
कोणचा डॉक्टरला तुम्ही लाख रुपये दिले तरी डॉक्टर तपासितोय का?
तपास नाही पैसे दिलं,
तुम्ही ऐकायचं नाही एखादं वावरण करायचं पोरीचं पोराचं काही इंजेक्शन कुठे भेटत असलं तर.
तुझ्याला फोन कर, तुझ्याला फोन कर, मला पैसे मला मला माल अबाय गजरे तुला सांगतो, गजरे मोर करतो फोन.
कोण मी रिकामी नाही करायला, मी करणार नाही. हा मार खाईन मार खाईन तो, तसे तो हाडन हाड डिल्लेच केले मावाले. कर
हॅलो हा मामी, हिला दवाखान्यात न्यायचे, पैसे घेऊन ये.
नको आणू ग,
अरे शांत बस, मी मामी हा हा ते ना तपास न्यायचं ना.
नका नको आणू नको आणू. नाही नाही का हे पिऊन आले, पिऊन तमाशा करू राहिले, नको आणू.
मोदी मोदी बोलू देऊ
म्हणजे अरे वा अरे वा.
चल तुला दवाखान्यात तुला दवाखान्यात घेऊन जा तपासायचं.
हा त्यांच्या उपकाराला तू गरबार ठेवू राहिला मला.
कोणचं? तुला लय हवं.
वशिंद्रा तोवाला वाढू राहिला, वंशाला दिवा तोवाला लावायचा आणि त्यांना काय नाव उपकार आहे काय? पोर दिली म्हणजे काय गुन्हा केला काय त्यांनी?
बरं मी काय होतो ते जाऊन चल तपासायला जाऊ चल दवाखान्यात.
अरे तपासायला बाबा कुठं बांधल्या बांधल्या जातो.
कोण मला नाही कुणी खायचं सर,
ऐकला कोणी तर काय उगत तमाशा लागन डोक्या माग.
सगळे पोलीस माझ्या ओळखीचे, मला नाही कुणी अटक करणार.
मग तू जर अटकच तुम्हाला कोणी करणार नव्हतं तर पहिली पोर झाली ना दुसऱ्याच खेपाला करायचं होतं चेकिंग.
हा तू येते का गपचीप?
मी येणार नाही.
तू मोरतो नको
मला पोरी जरी झाल्या तरी मायवाला जावा यांनी आणि पोरींनी मायवाला घर भरेल राहील, मला गरज नाही पोराची.
यायचं स्वांग माणूस मात्र जाऊन दे तवर जाऊन दे जाऊन दे तवर जाऊन दे.
म्हणजे
हा तुला यावं लागेल दवाखान्यात.
अहो जे पोटात आहे त्याचा तर विचार करा.
हा एका फटक्यान त्याला गाडी बाहेर, एका फटक्यान बाहेर काढी माणूस मध्ये जाऊन दे तवर जाऊन.
मग म्हणून म्हणले ज्या त्याचा तर विचार करा. हा नाही नाही या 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 अशा नालायकपणा पाहीच मी म्हणते देवा असं करू राहिला.
तुला तुला यावं लागल.
तो पाय तीन किरटिंगी केल्या ना, चाल तपासायला आणि चाल तपासायला.
हो कर चल उठ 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 तुला सांग, उठ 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 चल चल तुला तपास आहे याचे त्यामुळे लात त्याच्या लात मारे ना पोलीस स्टेशनला जा.
मी येणार नाही, मी येणार नाही म्हणले बर का. सोड बर का, सोड, मी नाही येणार. चाल पोलीस स्टेशनलाच जाते. चाल चाल तू पोलीस स्टेशनलाच जाते. चाल चाल ना पोलीस स्टेशनला सांगत याला पोरगा लागतो हा तपासायला नेऊ राहील. चल हा चाल ना चाल.
आणि मग मला अटक करते का पोलीस? ये हा इथं स्वांग ते.
तू एका मिनिटात तिकडे दारूच उतरी उचली उतरी ते मी.
हा चाल चल चल नको पैसा बाबा दाखव चल
चाल. अरे वा अरे वा,
चल तपासून घेऊ चल.
माय अशा नक्षत्रवाणी पोरी आहे आणि याला पोर लागतो का आला?
हा नाकतो पोरे लावतो धनी पाणी पाजायला.
हा हा धनी लागतो ना
हा हा तू नको जास्त
मोठा तोय वाले आई बापांच्या टायमाला पे पाणी पाजायला वाहता तुला.
तुझ्या घशात तुझ्या जेव्हा घशात घालेल ना घशात.
धरायला चार जण होते, धरायला चार जण होते धरायला. असं भाऊ पाणी सोड, बाबा अग्नी डाक दे काला.
हा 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 हम्म पण वाता ना दारुड्या मारड्या का वाता ना
हा अरे तू तूच या असा जन्माला आला, ती अवदासाना असा जन्माला घातला तेव्हा तोय मलाच किडा याच्यात राहणार आहे, तेव्हा तो कसा राहणार आहे?
नको
हा मार ना, हा मार मार.
लातच फटका बाहेर काढून
हा तुला पाहिजे कसं मी तिकडून नेऊन बसविते मग.
कल्ला
तुला जेव्हा रिमांड मध्ये घेतील ना तेव्हा कळन.
मी नवरा आहे नवरा नवरा आहे नवरा.
हा नवरा आहे ना. हा बांधला आडवा, बांधला आडवा.
हा हा नवऱ्याचा अधिकार जास्त राहत.
नवरा येत, नवरा येत बांधला आडवा.
तू चाल पहिले, तू पहिले चाल.
ए जाय बाबा मी नाही येत, माझ्या डोक्याला ताण नको देऊ, मला स्वयंपाक करायचा बरं का.
लीक पुढं लीक पुढं लीक पुढं लीक पुढं चल तपास आहे चाल चल चल तपास आहे चल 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 चाल चाल चल चल तुला दवाखान्यात.
गप बस, तो लई झालाय बर का. नाही जायचं मला, मी येणार नाही. चल तुला पोलीस स्टेशन दाखवते चल.
हा पोलीस स्टेशन दाखल. लीक लीक पुढं लीक पुढं तुला सांगू मग जन करतो का मग तुला न्या ना मग न्या ना चल पुढं चल.
मी येणार नाही. हा नाही सांगितलं ना मी येणार नाही. मी पोलीस स्टेशनला जाईन बरं का डायरेक्ट.
हा जाय पुढे जाय, पण पहिले तुला तपासून घेतो.
हा तपासून घेतो म्हणजे काय जर्सी गाय आहे काय तपासून घेतो.
चल चल चल, लय चालले तो कौतिक.
पोलीस स्टेशनलाच जाते आज, तमाशाच
शिरपतराव
काय
करते थांब.
काय चाललंय?
काय नाही हिला नियत गामा गामा हिला मा- मी इथं आज वाटत लागतो एक
घामोघाम झालं तुझं. हं? का
हम्म लाव ना वाट.
अर्धा पा हा हा हा
चांगली चुंगली बाई आहे, तिची काय वाटलं तू काय वाटलं तिची?
जाते ना पोलीस स्टेशनला जाते ना.
हा पण मी काय म्हणतो, एक पोर झाली, दोन पोर झाल्या, हा मग हिला म्हणलं चल तर ते लगेच दवाखाना तपासून.
हं? हा हा अरे येड्या, त्या कोय ना कोणाला होत्या पुरी काय केलं ज्याला होत नाही त्याचा विचार कर ना.
हं?
त्या कवाय ना झाल्या ना तोयवाले या अवसाना पाहिजे दोन वाट लावल्या
बर
ए काय तू गप का.
राहिले हे महत्वाचं आहे. हा
बरं तुला पुरी झाल्या का?
हा
नुसतं दातव तरच खातो.
मग आता आता तुम्ही चालले कुठं होते?
हिला दवाखान्यात तपासायला.
ये बाबा तपासायचं नाव नको काढू, माहिती पडलं तर जाशील तू जन्मासाठी
का बरं? आणि आता पोर झाली मग.
हे बा
जाशील.
हा
धापली मारून कसा हात सुजून ठेवला.
अरे ती पोर जर झाली तर कमीत कमी तू राहशील तसंही घरी. जर माहिती पडलं किंवा जर तपासायचं कोणी ऐकलं, जर तू पोलीस कंप्लेंट झाली तर जाशील
मी
पण मला
जेलमध्ये.
जाणार आहे पोलीस स्टेशनला,
मा- मला पोर लागतो पोर.
काय करतो पोऱ्याला?
मी पोलीस स्टेशनला जाणार आहे. मी मी पोलीस स्टेशनला
नाही त्या पोऱ्याचं सुख पाहिलं तू राहशील का? आणि ती जर पोलीस स्टेशनला गेलं तुझं काय राहील?
देते याला बांधल्या बांधल्या लावून.
मुद्दा मध्ये मानली नाही पोलीस स्टेशन.
हा मुद्दाम म्हणती
हा
नाही रे बाबा मुद्दाम नाही आहे.
मारायच्या टायमाला मुद्दाम मारितो का?
मग नाही ती एका पुरीची आई होणार रे, तिचं तुझं तिचं पोट हे जर केलं पोर पाडल्यावर ती मग लाथ मारली का?
मुद्दाम मारितो मारायच्या टायमाला. लात मारली लात.
अरे काय पडलं शिरपतराव तुला? समजा मुलगा असला मग,
हा पण मग ते त्याचं काय त्याचं काय चाल तपास आहे.
नाही समजा मुलगा असला मग हा बाबा आणि मुलगा मुलगी ना बाईच्या हातात नाही राहते, ते
कालवान केलं त्याच्यात पाणी होती तो काय?
मग कोणतं?
माणसावर राहतं मुलगा मुलगी होणार.
मी तिला आधीच सांगितलं होतं पहिले मला मुलगाच पाहिजे, मुलगाच पाहिजे.
हम्म अरे पण ते माणसावर राहत ना मग बाबा ते माणसावरती राहत, ते बाईवरती काय राहत?
अरे तूच मुर तूच पोरगा टाक ना माप वाटी, तूच पोरगा टाक, तूच पोरी टाकू राहिला. हं
म्हणजे काय ते काय हातात आहे का?
तुझ्याच हातात आहे ते, मग
मग मा हातात आहे का? तो हातात नाही मग मा हातात आहे का?
तुझ्याच हातात राहत, माणसाच्या हातात राहत पोर मुलगा आणि मुलगी होणार.
हम्म
माझ्या इथे फारकत घेऊन टाकून होतो लगेच.
नाही तर मग एक काम कर बाबा, अ अ वहिनी असं करा, नाही तर मग त्याच्यात नसेल जोर ना दुसरा एखादा माणूस घेऊन पहा मग आता.
फारकत फारकत देते ना फारकत
का बरं?
मग आता आता कसं चिडला पाहिला का?
हम्म. मा जोर आहे मग
हा मग
आहे ना मारायला आहे ना,
तोंड बोलू जर मग तुझ्या माझं नजर फिरवलं.
हा
मला मारायला जोर आहे ना.
हा
अरे बाबा असं नको करू, चेक करायचं नाव नको काढू.
हम्म
जर गेला तर तू बी जाशील, तुला जन्मटेप होईल, ते पोरं बी बाहेर पडतील.
घाणी मेल्या घाणी चावाच्या ना धावाच्या. हम्म
हा आणि काय झालं पोरगा आणि पोरगी, आता मुलगी सगळं काय करते ना,
तू असा मा काहीच कामाचा नाही. पोलीस स्टेशनला जाते तो नावाचं लिहून देते तिडं, माय चार पोरी मी सांभाळीते बरोबर.
पोलीस मुलगी आहे, आर्मीत मुलगी आहे, वकील मुलगी आहे, हा
असा उपयोग नाही, दारू पितो.
का काय म्हणलं?
सगळीकडे मुली आहे, वकील मुलगी आहे, पोलीस मुलगी आहे, कलेक्टर मुलगी आहे, डॉक्टर मुलगी आहे,
जे जे मुलगी
मग सगळे सगळे जे म्हणलं ते मुलगी आहे. आणि कशाला पाहिजे तुला मुलगा? हा अरे मुलगा आणि मुलगी काय आता काय भेदभाव राहिला संसार?
मी काय म्हणते, योच गंटुड्या आई बापांना एकुलता एक होता तर त्यांच्या तोंडात मुताईच्या टायमाला याला चार जणांनी धरेल होतं.
नाही तुझंच घे, तुला दोन बहिणी आहे, त्या बहिणी कशा राहते तू कशा राहत?
तर तो पुढचं तशीच राहणार ना घाण, वाणीला घाण तो सारखीच राहणार.
ऐकच आहे बाबा, कशाला रिकामटा तमाशे करून घेतो, एवढा सुखी संसार आहे.
हम्म मी त्याचा पंचनामाच करते ना, त्याचा पंचनामाच करते.
हा नाही नका वहिनी जाऊ द्या, होती चूक माणसाकडून, नका एवढं टेन्शन घेऊ.
माझ्या आईबापांना फोन करतो, तपासायला जायचंय पैसे पाठवा. तो आईबापांनी मोठी भाड दिली त्यांच्याजवळ.
आणि त्या त्याने तिकडून फुटी घातली मग, नाही त्याने तिकडून फुटी घातली मग निघाल का ती?
नाही तो आईबापांनी भाड दिली ना.
हा आपल्या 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 कष्टावर जगावं माणसाने, दुसऱ्याला नाही त्रास देऊ.
तेच रेशनचं आणून खात्यान रोज.
ऐकण्यात ते काय सांगत ऐकून तर घे.
ऐकलं.
नाही नाही ते आहे ना, मुलगी बी द्या, वरून तुला पैसे बी द्या.
हम्म.
कोणता न्याय हा? तुला बी ते चार झाल्या. भाऊ काय भेदभाव करू नको बरं का.
नाही त्याच्या नाही लोकांच्या इकडे जाणार.
शिक्षण आहे ना, शिक्षण कर त्यांचं आलं, त्यांना पाहिजे ते बनव. कोणाला पोलीस बनव, कोणाला डॉक्टर बनव, कोणाला वकील बनव, कष्ट कर.
हा असा लेजिम खेळत आला दारू पिऊन, हा बनवील पोरींला वकील बनवील, जज बनवील,
हा भाऊ दारू सोड बाबा, दारू सोड. लय वेळा सांगितलं तुला, लय वेळा सांगितलं. हम्म
चांगले चांगले जाते अशा गाणी जाईना बी.
बरं चांगलं आहे ना, शेती आहे, वाडी आहे.
मी तरी माझ्या पोरींचे स्वप्न पूर्ण करेन.
हा ती बिचारी कष्ट करती, सगळं होतं.
हप्त्याभर वावरामध्ये जाते लोकांच्या बांध खुरपायला आणि तिथे वावरात येऊन मारझोड करतो, पगार घेऊन जातो दारू प्यायला.
भाऊ मारू बिरू नको, असं नको करू. काय मी म्हणलं चला बघ काय चाललं काय नाही, पावा मित्राचं. मित्र तर आहे बायकोला त्रास देऊ राहिला. मला बी नाही वाटत का माझ्या मित्राचं काहीतरी वाईट व्हावं म्हणून.
आज अक्षरशः पोरींनी भात आणला होता का अंगणवाडीतला, तो खाल्लाय मी गरम करून. आणि आता स्वयंपाकाला बी लागले तर सकाळच्या भातावर पोरी बी मी बी, आणि चुलीला तांगड्या लावून बसलाय.
पाहिलं ना, असं नको करू. दारू सोड, त्यांचं शिक्षण कर, तुझं सगळं स्वप्न पूर्ण होतील. जे मुलामध्ये पाहायचं ना ते तू मुलीमध्येच पहा.
दिसलं पाहिजे
हा उलट मुली एकाग्र चित्तानं अभ्यास करता, सगळं करता.
त्याचं. रोज उठून तोच तमाशा, रोज उठून तोच तमाशा.
मग
मला पोर पाहिजे
मग मी जास्त केले.
हा मग त्याच्यामुळे ती तिला काही नाही ना, मुला मुलीत भेदभाव नाही करू
आणि मला पोर पाहिजे.
मी सहावी तीन बारा नापास आहे.
राहिली ना. हा
मी बारा बहुत नापास झालो.
तुला फारकतच लागती ना, फारकत घेतली तरी चालेल, मला काहीच फरक नाही पडत.
नाही नका वहिनी, कशाला पोरं आणत होत्या,
मी रोजाराजे काम करील तरी माझ्या पोरींचं शिक्षण करील. हा नावच काढील मावाला.
पोरायला आई बी लागत, बाप बी लागतो.
आणि तो पहिल्या दोन केल्या ना, आता मी तिसरी ना, अजून चार कर. हा देव सुद्धा बाऱ्यावर नाही, लक्ष्मींचा तळतळाट घेतो तर पोरं होतील कशी काय.
चला घरी चला, नका दवाखाना बिवाखाना पाहू काय काय.
चल बर बरं झालं बघा, तुम्ही माझ्या डोक्यात उजेड पाडला.
त्याला डोकं लागत डोकं.
हा नाही नाही उजेड म्हणजे मी तुला सांगितलं जे सत्य ते सांगितलं. हा
नाही तर आता आहे ना मुलीला लगेच फारकत द्यावं आणि प्रपंच
मारू बिरू नको
हा दे ना,
द्यावा.
बाबा, दोन दिवस बाई आहे, रिकामट काय झालं तुलाच निस्तारायला लागल.
चल
चालला मला फारकत द्यायला.
हा आणि समजा काय बोय एखादा टोला बसला, नाही
हळूहळू पालटक, हळूहळू पालटक
इतक्या टाइम तर लाता मारित होता.
नाही एखादा एखादा टोला बसला आणि ती गेलं जाशील ना जेलमध्ये, ते पोरायचं काय होईल पुढं?
मारतो.
मी जेलमध्ये नाही जाणार, येल जेलमध्ये घालीन.
नाही हे हाच जेलमध्ये जाईल ना, तू जर गेली टोल्यासरशी तर हा जेलमध्ये जाईल ना.
हा अरे वा अरे वा,
हा आता ना करू बाबा असं.
हळूहळू हा हळूच पाहिजे,
चल येतो मग.
रोजच झालंय रोजच झालंय, नुसत्या पोरीच उपशी सुटलाय, वरतून मलाच नाव ठेवायचं काम चाललंय.
हळूच पायटक, हळूहळू पायटक. अगं देखना सोडून आता मिटलंय ना आपलं.
हम्म रोज उठून मारामारी, रोज उठून मारामारी, कोण सहन करीन?
बरं मी तुला चहा ठेवू का?
काय नको करू,
हां तुला काय खाणार ना खुराक बिराक?
मला काही नाही आणलं तरी चालेल.
डॉक्टर नाही मग तू?
तुम्ही फक्त दारू सोडा आणि तुम्ही फक्त सोडून द्या सगळं. हा हा जाईन मी मधी बराबर, तुमची तुम्ही जा.
बरं चाल चाल ना, चल चहा ठेवू चाल.
हा.